डिक्शनरी पाठ करायची काय, शब्दार्थ सगळं. औ, सॉंग्स.
सॉंगची स्पेलिंग सांगू का?
हां.
SONGS.
SONGS, songs. Songs म्हणजे काय?
गीत.
गीत, गाणी. आपण म्हणतो बघ, यूट्यूबला आपण सर्च करतो DJ song, Marathi song, Hindi song करतो का? ती सॉन्ग म्हणजे काय?
गाणी.
गाणी.
किंवा गीत.
किंवा गीत.
गीत.
Greeting, GREETINGS, greetings म्हणजे काय?
अभिवादन.
अभिवादन. Greeting, GREETINGS, greetings. Greeting म्हणजे काय?
अभिवादन.
अभिवादन. ॲक्शन.
ॲक्शन म्हणजे हावभाव, कृती.
हां, ॲक्शन म्हणजे हावभाव. हावभाव. आता आपण एखादा व्हिडिओ शूट करतो, त्यावेळेस आपण काय करतो? Roll camera action. Action म्हणजे काय? ॲक्शन ज्या क्षणाला म्हणतो त्यावेळेस कलाकार काय हावभाव करतो, करतो का नाही? त्याला मला काय म्हणायचं? हावभाव, कृती. ॲक्शन म्हणजे काय?
हावभाव.
हावभाव, कृती. The best. Best म्हणजे काय? सर्वोत्तम. The best.
सर्वोत्तम.
एकदम सर्वोत्तम. बेस्ट, छान, सर्वोत्तम. बेस्टचा अर्थ काय होतो?
सर्वोत्तम.
सर्वोत्तम. होप. होप म्हणजे काय? अपेक्षा.
अपेक्षा असणे.
हां, अपेक्षा असणे. I hope.
अपेक्षा असणे.
अपेक्षा असणे. फाईन. फाईन. फाईन म्हणजे छान.
छान.
I am fine.
छान.
मी छान आहे. हॅपी.
आनंदी.
हॅपी म्हणजे काय?
आनंदी.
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 हॅपी म्हणजे काय?
आनंदी.
All the time.
All the time.
हा, पूर्ण वेळ.
पूर्ण वेळ.
All the time.
पूर्ण वेळ.
All the time, पूर्ण वेळ.
पूर्ण.
टुगेदर.
एकत्रपणे.
शाबास. टुगेदर म्हणजे काय?
एकत्रपणे.
हा, गेट.
आम्हाला पुस्तकात पण टुगेदर आलत.
हा, गेट टुगेदर असते बघ आता. गेट टुगेदर म्हणजे काय?
एकत्रपणे.
एकत्रपणे जुनी शाळेची मुलं मुली एकत्र आत येते ती. त्याला आता बघ, आता जुनी जुनी शिक्षक झाली पाठीमागच्या 10, 15, 20 वर्षातली, त्या 2000 म्हणजे 10वीची बॅच, 12वीची बॅच आता एकत्रपणे येऊन गेट टुगेदर करते ती. त्याला काय एकत्रितपणे, बरोबर आहे. हां, एकत्रितपणे. पुन्हा हॅपियर.
हॅपियर म्हणजे?
अधिक आनंदी.
अधिक आनंदी. शाबास. हॅपियर म्हणजे काय?
अधिक आनंदी.
अधिक आनंदी. डान्स.
डान्स, नाचणे.
शाबास. डान्स.
नाचणे.
डान्स म्हणजे काय?
नाचणे.
नाचणे. स्वे.
टुलणे.
डुलणे, मागे पुढे कळणे, डुलणे.
त्याच्यातलं एक कुठलं तर म्हणायचं.
मग दोन्ही बी लक्ष द्या. स्वेचा अर्थ दोन होतोय, मागे पुढे, मागे पुढे कलणे किंवा डुलणे.
कलणे. डुलणे.
स्वे म्हणजे काय?
डुलणे असं.
हा, डुलणे. आपण गाणे चालाव कसं डुलतो, त्याला स्वे म्हणायचं. काय म्हणायचं?
स्वे.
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 स्वे म्हणजे काय?
डुलणे.
हा.
कलणे, डुलणे.
आता मला सांग, सॉंग्स म्हणजे काय?
सॉंग्स म्हणजे गीत.
हा? ग्रीटिंग्स.
म्हणजे अभिवादन.
हा? शाबास. ऍक्शन.
ऍक्शन म्हणजे हवाकृती.
हा. हावभाव कृती. हवाकृती नाही, हावभाव कृती.
आताच म्हणली की हावभाव कृती.
हा, हावभाव कृती. The best.
The best.
हा, the best. सर्वोत्तम.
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 होप.
होप.
हा.
होप म्हणजे छान.
अहं. अपेक्षा असणे.
हं, अपेक्षा असणे.
होप म्हणजे काय?
अपेक्षा असणे.
फाईन.
छान.
फाईन म्हणजे काय?
छान.
छान. हॅपी.
हॅपी.
हॅपी म्हणजे काय?
आनंदी.
शबास. I am happy. मी आनंदी आहे. I am happy.
आनंदी आहे.
All the time.
All the time म्हणजे पूर्ण वेळ.
शबास. टुगेदर.
टुगेदर.
हा.
टुगेदर, एकत्रपणे.
शबास. हॅपियर.
हॅपियर.
हा?
अधिक आनंदी.
शबास, शबास, शबास. डान्स.
नाचणे.
शबास. स्वे.
स्वे.
हा.
मागे पुढे कलणे, डुलणे.
किंवा डुलणे. हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे. होतंय पाठ, होतंय. दिलं पडाय नाही, शब्दाचं सगळं पाठ करायचं. काय स्पेलिंग, स्पेलिंग सुद्धा कसं पाठ करायचं. सॉंग्स स्पेलिंग सांग बरं.
SONGS.
हां, songs. Greetings.
GGREE.
TINGS.
शाबास. ग्रीटिंग्स. ग्रीटिंग्स म्हणजे काय?
ग्रीटिंग म्हणजे अभिवादन.
हं, रोज 10-15 शब्द पाठ करायचं, परत तोंडपाठ करायचं. कसं करायचं? तोंडपाठ. The best, the best spelling सांग. द ची स्पेलिंग सांग.
THE.
Best, best spelling सांग.
BETS.
हा, best, BEST.
BST.
BEST. Hope.
Hope, HOP.
शाबास. पाठ कर शब्दार्थ, तोंडपाठ कर. हं, आका तुझं इकडे ये, चल इकडे, तुझा अभ्यास बघू दे, चल. कना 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 कना.
सरांनी दिलेला अभ्यास केलाय.
हा? इकडे, इकडे ये साहेब.
पाच.
इकडे, हं?
पाच शब्द पाठ झाले तुझा.
सगळं झालं तेवढं ती पानावर तुझं तेवढं अजून डबल एक जर उजळणी करते हा. रोज रोज एक त्या डिक्शनरीतलं एक पान करायचं बरं का. इकडे बघ, माझ्या लक्ष दे. शब्दाचा अर्थ जर तुला कळला तर शिक्षण सोपं जातंय. काय शब्दार्थ तुला आता सेमीला टाकली आहे, सेमीला टाकली आहे म्हणजे इंग्लिश तुझं परफेक्ट पाहिजे. काय इंग्लिश शब्दार्थ पाठ पाहिजे तर मग तुला ते शिकवले लक्षात येते.
वाचायला पाहिजे.
हा, वाचायला आलं पाहिजे इंग्लिश, इंग्लिश स्पेलिंग जमलं पाहिजे. काय प्लस म्हणजे काय?
Plus, minus.
Plus म्हणजे काय?
काय म्हणते ती बेरीज.
प्लस म्हणजे अधिक.
मग आधीच की म्हणजे बेरीज.
ते हा, प्लस मायनस म्हणजे काय?
मायनस म्हणजे काय म्हणते ती वजाबाकी.
हा. शाबास. मल्टिपल.
गुणाकार.
येत आहे. प्राथमिक प्राथमिक 1 to 100 सगळं पाठ आहे ना तुझं?
हो.
पाठ आहे ना? बरं.
स्पेलिंग पण.
ओके, thank you. हां, तुझं काय काय आहे?
शांतीला येत नाही.
काय येत नाही मला सांग, मी शिकवतो.
वाय.
वाय, वाय.
असं म्हणायचं.
वाय तुला लिहायला येत नाही? ये इकडे, शिकवतो, चल. होय, इकडं. ही वाय येत नाही तुला? हो. व्ही व्ही डब्ल्यू पण चुकलंय तुझं. हे कसं चुकलंय? डब्ल्यू हो की डब्ल्यू असं काढायचं. हो, पहिल्यांदा ही रेष पडली का? हो, याला अर्धी रेष, पुन्हा पुन्हा हिथनं लगेच अशी अर्धी डब्ल्यू झालं का? वाय, वाय पण ही एक्स काढलोस तो. वायला काय करायचं माहिती आहे का? वाय, वायला हो, पहिल्यांदा व्ही काढायचं, पण हाय असंच भरायचं. कळलं का? ओके, वाय झालं का? नुसतं व्ही, व्ही येतं ना तुला काढायला? व्ही येतं ना?
तसलं.
व्ही ही येतं ना काढायला?
होय.
हां, मग ही सोपं आहे. ओके ओके, व्ही करायचं आणि रेष वाढाय खाली. आलं का? अजून काय येत नाही तुला सांग.
येते झेड येतंय.
हा. झेड येते का?
हा.
हां, जी येत नाही. ही ABCD ही तूच काढली आहे सगळी?
हा.
शबा, छान अक्षर आहे हा. क्यू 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 Q कुठं काढलंय? हां, क्यू पण छान काढलंय हा.
पप्पा,
येतंय तुला ABCD इंग्लिशमधनं येते का म्हणायला?
कसले?
ही ABCD इंग्लिशमधनं म्हणायची का? ABCDFG.
येते ABCD.
हां, म्हण.
ABCDEFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ.
आभारी आभारी आहे. मस्त आहे, मस्त आहे.
पप्पा,
असाच अभ्यास करायचा बरं का रोज सकाळकडे बघ. आज वार आहे वार, एकच तास खेळायचं, 1 ते 2 तास खेळायचं, दिवस वाया.
ना थोडं खेळायचं.
टीचर म्हणल्या अभ्यास पण करायचं, सारखा अभ्यास अभ्यास करा ना, घरातलं काम पण मम्मीला करू लागायचं आणि थोडं खेळायचं पण.
हां, खेळायचं पिन लोड येऊ द्यायचं नाही मेंदूवर.
थोडं खेळायचं, थोडं अभ्यास करायचा.
काय? हां, सांगतोय काय, आजचा दिवसा रुटीन सांगायची. एक तासभर खेळायचं.
पालक मीटिंग मध्ये सांगितलं.
हां, एक तासभर खेळायचं, पुन्हा अभ्यास करायचा एक तासभर, पुन्हा घरातलं काय तरी इकडं तिकडं करा, जेवण ही थोडी विश्रांती घ्यायची.
पप्पा,
हां.
पप्पा, रोमन नेवल्स मधले काय काय तर करू का?
रोमन.
म्हणजे त्याच्यात मी आता सेमीला बसले ना, पुस्तक दिलं ना, त्याच्यातला शब्द अवघड अवघड येत होते त्याच्यात.
हां, बरं बरं, चालतंय, करा.